आजचा दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस, आजचा चौतीसावा दिवस नागपूरच्या संविधान चौकामधला आहे आणि दैनंदिन जी सुरुवात आहे सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत कंटिन्यू धरणा आंदोलन चालू आहे आणि आज सुद्धा या ठिकाणी धरणा आंदोलन चालू आहे. या ठिकाणी बौद्ध उपासक, उपासिका, सामाजिक कार्यकर्ते, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, महिला सशक्तीकरण, ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम, सर्वच पदाधिकारी सर्वांच्या वतीने या ठिकाणी धरणा होते आहे. आणि उद्याला दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी संविधान चौक नागपूर येथून जिल्हा अधिकारी कार्यालय नागपूर येथे समता मोर्चा निघणार आहे. त्या तयारीमध्ये सर्वांनीच उद्या दिनांक चार तारखेला दुपारी बारा वाजता संविधान चौक इथे जमा व्हायचं आहे आणि या ठिकाणावरून दोन वाजता समता मोर्चा घेऊन जिल्हा अधिकारी कार्यालय नागपूर येथे आपल्याला निवेदन द्यायचं आहे. तेव्हा सर्वांनीच या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आजचा हा दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस चा आंदोलनाचा दिवस, आंदोलन चालू आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.